सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आंबोट गौळवाडी रस्ता खड्डेमुक्त व नूतनीकरणासाठी ग्रामस्थांचे खड्ड्यात बसून बेमुदत साखळी उपोषण. कर्जत तालुक्यातील खड्डेमय रस्त्यांविरोधात पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत गेल्या दोन महिन्यांपासून सतत आंदोलन करत असून आता या आंदोलनाला ग्रामस्थ व विद्यार्थ्यांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. खड्डेमुक्त रस्त्यांसाठी सुरू असलेले हे आंदोलन आता निर्णायक टप्प्यात प्रवेशले आहे. आंदोलनाची पार्श्वभूमी तीस जुलैपासून संघटनेने तालुक्यातील विविध ठिकाणी खड्डेमय रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन सुरू केले. बांधकाम विभाग, पी डब्ल्यू डी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद यांना लेखी कळूनही रस्त्यांची दुरुस्ती झाली नाही. परिणामी अठरा सप्टेंबरपासून कर्जत शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक येथे कार्यालयीन वेळेत बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले. या साखळी उपोषणावेळी आंबोट गौळवाडी ग्रामस्थांनी संघटनेकडे तीस वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अंतर्गत रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली. या मागणीला प्रतिसाद देत संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश कदम यांनी थेट आंबोट गौळवाडी रस्त्यावरील पाण्याने भरलेल्या खड्ड्यात बसून उपोषण सुरू केले. या रस्त्याबाबत आश्चर्यकारक बाब समोर आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि पी डब्ल्यू डी या तिन्ही विभागांनी हा रस्ता आमच्या अखत्यारीत येत नाही असे लेखी उत्तर दिले आहे. त्यामुळे रस्त्यांची मालकी कोणाची आणि दुरुस्तीची जबाबदारी कोणाची हा प्रश्न ग्रामस्थ व आंदोलक उपस्थित करत आहे. आंदोलनातील घोषणाबाजी ग्रामस्थ, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले. आंबोट ते गौळवाडी रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे अशा घोषणा देत संपूर्ण गावाचे वातावरण दुमदुमून गेले. रमेश कदम, प्रदेश उपाध्यक्ष, पोलीस मित्र संघटना. तीस जुलैपासून आम्ही सतत आंदोलन करत आहोत. काही ठिकाणी काम सुरू झाले आहे, पण अजूनही अनेक रस्ते दुरुस्ती अभावी धोकादायक आहेत. आता नवीन पद्धत राबवली आहे. ज्या गावांतील ग्रामस्थ लेखी अर्ज करतील त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष खड्ड्यात बसून आंदोलन करू. आंबोट ग्रामस्थांच्या अर्जामुळे आम्ही आज येथे उपोषण सुरू केले आहे. ॲडव्होकेट संदीप मसने, सामाजिक कार्यकर्ते म्हणाले की हा रस्ता दोन गावांना जोडणारा एकमेव मार्ग असून त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. विद्यार्थी, शेतकरी, नागरिक यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. दोन दिवसांत दखल घेतली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. निमेश मसने, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते म्हणाले, पस्तीस वर्षांपासून हा रस्ता प्रलंबित आहे. विद्यार्थी ओझी वाहून या रस्त्यावरून जातात. भविष्यात जीवितहानी झाली तर जबाबदार कोण ठरणार? सुरेश मसने, तंटामुक्ती अध्यक्ष, आमचे वृद्ध, महिला, शेतकरी यांना या रस्त्यावरून जाणे अशक्य झाले आहे. सरकारने तातडीने निर्णय घेऊन रस्ता दुरुस्त करावा. या आंदोलनात तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश मसने, सामाजिक कार्यकर्ते दत्ता मसने, रामदास मसने, मंगेश फुलावरे, भास्कर मसने, प्रदीप मसने, राजाराम मसने, गजानन मसने, संदीप मसने, सचिन मसने, भाऊ मसने, नवनाथ मसने, साहिल मसने, सदाशिव मसने, कुमार मसने, विलास मसने, नरेश मसने, दशरथ मसने, बाळाराम मसने तसेच पोलीस मित्र संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या तीस वर्षांपासून रस्ता प्रलंबित असल्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. जर दोन दिवसांत दखल घेऊन रस्ता खड्डेमुक्त व नूतनीकरणासाठी तातडीने निर्णय झाला नाही तर हे आंदोलन गंभीर व तीव्र होईल असा इशारा ग्रामस्थ व पोलीस मित्र संघटनेने दिला आहे.
गेली तीस पस्तीस वर्ष म्हणजे मी शाळेत जातो तिथपासून आंबोट गौळवाडी या अंतर्गत रस्त्याची अवस्था अशाच पद्धतीची आहे. आज आमची लहान मुलं या रस्त्याने येत आहेत जात आहेत, भरपूर खड्डे पडलेले आहेत. पाठ ओझं किलोग्रॅमचं ओझं घेऊन ही मुलं आज रस्त्याने जात आहेत आणि हा भाग हा डोंगराळ भाग आहे. भविष्यामध्ये ह्या रस्त्यावरून साप, विंचू अशा पद्धतीचे जे प्राणी आहेत ते वावरत असतात आणि पस्तीस वर्ष होऊन सुद्धा हा रस्ता जर प्रलंबित असेल आणि प्रशासनाचं जर लक्ष नसेल तर याच्यापुढे आम्ही या रस्त्यावर जर उद्या काही प्रकारची जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोणाला ठरवायचं, हा महत्त्वाचा मुद्दा आमच्या आंबोट ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस मित्र संघटनेचे आपले उपाध्यक्ष रमेशजी कदम साहेब यांना आम्ही साथ घातली आणि ते ह्या आंदोलन गेली दोन महिने ते कर्जत तालुक्यामध्ये आंदोलन करतात. खड्डेमुक्त रस्ता झाला पाहिजे, व्यवस्थित रस्ते झाले पाहिजेत. आज खरोखरच या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे की विद्यार्थ्यांना जाणं मुश्किल होतंय. आंबोट ते गौळवाडी हे पाच किलोमीटरचं अंतर पायी जाऊन विद्यार्थ्यांना अशा पद्धतीच्या जर यातना भोगाव्याच्या भोगा भोगाव्या लागत असतील तर खरोखरच हा रस्ता व्हावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
मला हे एकच सांगता येईल की हा पूर्ण ग्रामस्थांचा वर्ग आणि इथे सर्व शेतकरी वर्ग राहतो. इथे दुबार शेती होते. शेतीला उन्हाळ्यात पाणी येतं, पावसाळ्यात पावसाचा खूप जोर असतो. आपण आता या रस्त्याची अवस्था बघितली असेल, संपूर्ण खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे कुठल्याही प्रकारे कुणालाच सांगता येणार नाही आहे. प्रशासनाच्या अनेक विभागांकडे तक्रारी करून संवाद साधून कुठल्याही प्रकारची आजपर्यंत याची देखभाल दुरुस्ती झालेली नाही आहे. हा रस्ता विद्यार्थी, नागरिक, शेतकरी, ग्रामस्थ व अनेक लोकांना या रस्त्याचा उपयोग आहे. गौळवाडी आणि आंबोट या रस्त्यांना दोन गावांना जोडणारा हा एकमेव रस्ता आहे आणि ह्या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की पायी चालताना सुद्धा विचार करून खड्ड्यात पाय टाकावा लागतो आणि इथून रस्ता काढत पुढे जावं लागतं. या दोन गावांमध्ये शाळेचे विद्यार्थी, जवळ शेकडो विद्यार्थी गौळवाडी, आंबोट इथून शिकत असतात आणि या विद्यार्थ्यांची, शेतकऱ्यांची, नागरिकांची जी दयनीय अवस्था आहे केवळ ना केवळ ह्या रस्त्यामुळे झालेली आहे. या रस्त्यालगत पाटबंधारे खात्याचा एक पाट जातो. पाट आणि रस्ता या दोघींना समावेश केला तर दोन्ही खात्यांमधून याची दुरुस्ती आणि देखभाल होणं हे इतक्या वर्षात गरजेचं होतं. परंतु आज आम्ही पोलीस मित्र संघटनेचा आधार घेतला, माननीय रमेश कदम साहेबांनी जोर लावून धरला आणि आपल्या मार्फत शासनाला एकच सांगू इच्छितो की येत्या दोन दिवसात या गोष्टीची जर ग-, दखल घेतली नाही, काही कारवाई केली नाही तर गंभीर स्वरूपाचं आंदोलन करण्याची आम्ही सर्व विद्यार्थी, सर्व शेतकरी आणि सर्व नागरिकांची तयारी आहे. धन्यवाद.
मी तंटामुक्ती अध्यक्ष या एक महत्त्वपूर्ण मी बोलतो की या रस्त्याची अशी दुर्दैव अवस्था आहे. आमची वयस्कर जी माणसं आहेत ती पण या रस्त्यात ये जा करतात, त्यांना पण ह्या रस्त्यात आंबोट ते गौळवाडी परत जायला लागतो. आमची गुरं आहेत, त्या गुरासाठी पण चार त्यांना काय खायला लागतं ते पण डोक्यावरती ह्या रस्त्यात आणायला लागतं. तर पुढचं भविष्य असं आहे का आज जवळजवळ तीस वर्ष झाली हा रस्ता पडू नये. या रस्त्याचा काय आहे तो सरकारने आम्हाला कळवा.
कर्जतकर नागरिक आपणा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेच्या वतीने मी प्र संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष या नात्याने या कर्जत तालुक्यातले सर्वच रस्ते खड्डेमुक्त व्हावेत त्यासाठी तीस जुलैपासून सतत दोन महिने आंदोलन करत आहे. आम्ही मागच्या जुलै महिन्यामध्ये तालुक्यामधील जे रस्ते खराब होते, खड्डेमय होते, ज्या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पाणी पाणी साठलं होतं आणि तिथे वाहन चालवणं मुश्किल होतं, त्या रस्त्यात बसून आम्ही आंदोलन करून शासना, सार्वजनिक बांधकाम विभाग, पी डब्ल्यू डी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषद सगळ्यांना आम्ही ते निदर्शन आणून दिलं होतं. त्या अपेक्षेप्रमाणे पहिल्या आंदोलनाच्या वेळी त्यांनी कामास सुरुवात केली होती आणि बऱ्याच ठिकाणी त्यांनी खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलं होतं. परंतु ह्या आंदोलनाच्या माध्यमातून मला एक कर्जतकर नागरिकांना आणि कर्जत ग्रामस्थांना, ज्या जे सामाजिक आहेत, धार्मिक आहेत, राजकीय सर्वच कार्यकर्त्यांना मला एक आव्हान करायचं आहे की आम्ही आता एक नवीन नियम सुरू केलेला आहे. कारण आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, त्यामुळे ज्या ज्या विभागामध्ये रस्ते खराब आहेत तिथल्या ग्रामस्थांनी जर आमच्या पोलीस संघटने संघटनेकडे जर लेखी अर्ज दिला आणि जर लेखी कळवलं की आमचा रस्ता खूप खड्डेमय आहे, खड्डे खड्ड्याचे साम्राज्य आहे, तर त्या रस्त्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला रस्ता करून देण्यास मदत करावं, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, अशा प्रकारचं आम्ही आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला मी या आंबोट आणि गौलवाडी ग्रामस्थांचे खरोखर अभिनंदन व्यक्त करतो. आणि जसे गौलवाडी आणि आंबोटचे ग्रामस्थ आहेत असेच प्रत्येक गावाला ग्रामस्थ लाभो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण त्यांनी मला या आंबोट गौलवाडी रस्त्याची अवस्था पाहून, म्हणजे ह्या रस्त्याला विद्यार्थी जात जात जा जात येत असतात दररोज, त्यांना या रस्त्याने जाणे मुश्किल होतं. आता आम्ही त्या खड्ड्यामध्ये बसलो आहोत, त्या खड्ड्यामधून जाताना मुला विद्यार्थ्यांना त्रास होतोय, नागरिकांना त्रास होतोय, महिलांना त्रास होतोय. शिवाय या रस्त्याला खूप गवत वगैरे वाढलेलं आहे. येत येता जाता जे साप ज वगैरे जात असतात, कदाचित कोणाला सापाचा दंश होऊन जीवहानी होऊ शकते किंवा ह्या खड्ड्यामध्ये पडून एखाद्याला चक्कर येऊन किंवा काही पण होऊ शकतं. ह्या ह्या रस्त्याचं जी दुरुस्त आम्ही पाहिली आणि खरोखर जुलै महिन्यामध्ये आम्ही गौलवाडीमध्ये आलो होतो. म्हणजे आम्ही ज्या रस्ते संपूर्ण तालुक्याचे पाणी करत असताना गौलवाडी गौलवाडीमध्ये आलो होतो. तर खरोखर आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा जो ढोंबल कारभार आणि गलथान कारभार आम्ही पाहिला तर एक एक मे पासून तिथं खडे अंतरली होती आणि जुलैपर्यंत कुठल्या प्रकारची तिथं का त्यांनी पुढचं काय कॉन्क्रीट करून केलं नव्हतं. त्या रस्त्यावर आम्ही जेव्हा आलो त्या रस्त्यावर आम्ही आंदोलन केलं आणि तेव्हा बांधकाम विभागाचे अभि उपअभियंता खिलार साहेब यांना आम्ही त्या स्पॉटवरून फोन करून सांगितलं की या रस्त्यावर मे महिन्यापासून खडी पडली आणि अद्याप काय कॉन्क्रीट का नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही एका महिन्या दोन महिने एका महिन्यामध्ये करून देतो. अपेक्षेप्रमाणे त्यांनी एक महिन्यात तेवढं काम मात्र त्यांनी चांगलं केलं. आता त्या रस्त्यावर व्यवस्थित विद्यार्थ्यांना जाता येतं. पण त्याच रस्त्याच्या पुढे जो आंबोट आणि गौळवाडी हा रस्ता आहे, ह्या रस्त्यामध्ये दुरावस्था आहे. त्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली होती. पण आता त्या रस्त्याचा अशी परिस्थिती झालेली आहे की हे लोकशाही राज्य आहे की हुकुमशाही राज्य आहे, की हे कोण माल मालक चालवतोय की शासन चालवतोय काय कळून येत नाही. कारण ह्या रस्त्यामध्ये आम्ही रायगड जिल्हा परिषदचे बांधकाम विभाग अभियंता खिल्लार साहेब यांना विचारणा केली की हा ह्या रस्त्याचं काम का होत नाही, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा रस्ता आमच्या अखत्यारीत येत नाही. त्यानंतर पी डब्ल्यू डीचे उपअभियंता संजीवजी वानखेडे यांनाही विचारणा केली, त्यांनी स्पष्ट त्यांनी तर आता पत्र देऊन टाकले की हा रस्ता आमच्या अखत्यारीत येत नाही. ग्रामपंचायतचे B D O B D O अधिकारी सुशांत पाटील यांनाही आम्ही ते लेटर दिलं, त्यांनीही तसं पत्र दिले की आमचा ग्रामपंचायतचा अखत्या अखत्यारीत रस्ता येत नाही. त्यानंतर इतर जे प विभाग आहेत सगळ्यांनी आम्हाला तसं पत्र दिलं की हा रस्ता आमच्या अखत्यारीत येत नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही दोन वर्ष दोन महिन्याच्या नंतर आमचा नाविलाज झाला आणि या ग्रामस्थांच्या समेत या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये बसून आम्ही आज आंदोलन करतोय. आणि खेदाची बात गोष्ट आहे की ह्या तालुक्यामध्ये राजकीय पुढारी असतील, विरोधी पक्ष नेते असतील, अधिकारी असतील, यांना जाग कधी येणार? जर एवढ्या अशा प्रकारचं जर ह्या गौळवाडी आंबोट रस्त्यावर जर अशी परिस्थिती असेल, संपूर्ण तालुक्यात आम्ही आता जाणारच आहेत. आम्ही या माध्यमातून या मीडियाच्या माध्यमातून सर्व तालुक्याच्या ग्रामस्थांना आव आवाहन करतो, आपले रस्ते कुठल्याही विभागाचे असतील, खड्डेमय खड्डेमय असतील, आपण आम्हाला त्या लेखी पत्र द्या, त्या रस्त्यावर आम्ही आंदोलन करू, उपोषण करू आणि आपला रस्ता करून घेऊ. त्यासाठी मी या ग्रामस्थांचं खरोखर पहिल्याच ह्या मला जो लेखी पत्र आले, आमचा संघटना ही पक्षविरुद्ध कुठल्याही पक्षाशी निगडीत नाही आणि आम्ही पक्षविरुद्ध आंदोलन करतो, दोन महिने झाले. ते ग्रामस्थांना विनंती आहे, आपण आपल्याकडे तक्रार आमच्याकडे लेखी पत्र द्या, आम्ही आपला रस्ता करून घेऊ. आणि विशेष करून हे आंबोट आणि गौळवाडी ग्रामस्थांचे मी खरोखर आभार व्यक्त करतो आणि हे सु सुशिक्षित आहेत आणि जागृत आहेत, खरोखर असे जागृत नागरिक सर्व गावात मिळावं अशी मी प्रार्थना करतो. सर्व बांधकाम विभाग प्रशासनाला माझी या माध्यमातून विनंती आहे की सोमवारपर्यंत जर सर्व विभाग ज्याच्या अखत्यारीत हा रस्ता येतो त्यांनी जर कुठल्याही प्रकारची दखल घेऊन या रस्त्याचे तात्पुरते खड्डे खड्डे भरण्याचं काम सुरू केलं नाही आणि भविष्यात हा रस्ता तात्काळ आम्ही नूतनीकरण करून देऊ असं जर लेखी पत्र दिलं नाही तर सोमवारपासून कार्यालयीन वेळेत या अंतर आंबोट गौळवाडी अंतर्गत रस्त्यावर सक सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा सहापर्यंत आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथे आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. धन्यवाद.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही.
संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.